हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी स्वाती बन्नी मनाच्या कोपऱ्यात या आपल्या नवीन मालिकेमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मनाच्या कोपऱ्यात या आपल्या पहिल्या भागामध्ये आपण मनात पडणारे असंख्य प्रश्न आणि त्याची उत्तरं जाणून घेणार आहोत. तर तुम्हालाही मनाच्या कोपऱ्यात या आमच्या मालिकेमध्ये सहभाग घ्यायचा असेल किंवा तुमच्या मनातल्या काही अशा गोष्टी असतील ज्या तुम्हाला सिक्रेटली सांगायच्या असतील तर तुम्ही जरूर मला कमेंट करू शकता किंवा पर्सनल सांगायचं असेल तर तुम्ही माझ्या ईमेल ID देत आहे, ईमेलला मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर देते तर व्हॉट्सअपला तुम्ही तुमचा मेसेज करू शकता. ओके, पण व्हॉट्सअप नंबर दिला तर फक्त आणि फक्त आपल्या या मालिकेच्या विषयावरच आधारित तुम्हाला बोलायचं आहे. इतर कोणतेही मला मेसेज नको आहेत, जसं की हाय, हॅलो, कशी आहेस वगैरे, कारण की अनेक मेसेज येतच असतात. त्यामुळे मी हे सांगू इच्छिते की मी जो व्हॉट्सअप नंबर देईल त्याच्यावर मालिकेला आणि मालिकेच्या विषयाला धरूनच तुमचं जे पण येते ते तुम्ही मला सांगायचं आहे. तर आज मी खूप दिवसांनी रेकॉर्डिंग करते आहे आणि वातावरण बनतच नव्हतं. रेकॉर्डिंगसाठी सुद्धा एक वातावरण बनणं हे खूप जास्त गरजेचं आहे. ते वातावरणच बनत नव्हतं. अनेक गोष्टी, अनेक अडचणी येतच होत्या, प्लस अनेक कामं ही स्वतःहून येत होती, मल्टिपल कामं चालू आहेत. सो मनाच्या कोपऱ्यात हा ना खूप गंभीर विषय आहे ॲक्च्युली. सो काही लोक व्हिडिओ स्टार्टिंग बघूनच सोडून पण देतील, मला माहिती आहे, कारण माझ्या चॅनलवर खूप सारे मी विषय घेतलेत, मालिका पण आहेत आणि असे मी विषय घेते जे खरोखर लोकांना उपयुक्त असतात आणि कधीकधी लोक मोठी व्हिडिओ आहे म्हणून लवकर सोडून देतात. तर असं न करता तुम्ही माझी व्हिडिओ ही पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला वाटलं तर इतरांनाही त्याची गरज आहे तर तुम्ही नक्की त्यांनाही शेअर करा. सिरियसली विषयांवर जेव्हा आपण सिरियसली बोलतो, सिरियसली टॉपिकवर जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपले ऑडियन्स पण तसे हवेत. सिरियसली टॉपिकवर जे आपण बोलतोय ते सिरियसली घेण्यासाठी, कारण की काही गोष्टी इतक्या अर्थपूर्ण असतात की ते समजून घेण्यासाठी तुम्हाला बुद्धीला चालना द्यावी लागते आणि काही लोक खरोखर बुद्धीला चालना देऊ इच्छित नाहीत आणि असे जडजड वाटतात त्यांना शब्द, त्यांच्या डोक्यावरून जातात. अनेकदा मला खूप लोक म्हणतात पण तुझे शब्द डोक्यावरून जातात, पण तुम्ही जाऊच कशाला देताय डोक्यावर? समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्या त्या क्षणाला जे पण सांगितले ते खूप इम्पॉर्टंट असतं, कारण हा प्रत्येक क्षण खूप इम्पॉर्टंट आहे, खूप अनमोल आहे, आपण तो विकत नाही घेऊ शकत. हेच मी तुम्हाला आजच्या मनाच्या कोपऱ्यात भाग नंबर 1 मधून सांगू इच्छिते. तुम्ही माझे इतर पण व्हिडिओ बघू शकता नक्कीच.
तर तुम्हाला सांगू इच्छिते, मनाच्या कोपऱ्यात हा आपला पहिला भाग जो आहे तो एका परिस्थितीवर डिपेंड आहे, एका घटनेवर डिपेंड आहे, जो मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले. अनेक घटना आपल्या पृथ्वीवर अशा घडत असतात, अनेक घटना असतात. त्या बघितल्यानंतर ना आपण आपलं माइंड, आपलं मन स्थिर नाही राहत. वारंवार आपल्याला तीच घटना आठवत राहते आणि हे खूप भयानक आहे. जर एखादी वाईट घटना घडली असेल आणि ती आपण डोळ्यांनी स्वतः बघितली असू तर ते आपल्या डोळ्यासमोरून जातच नाही चित्र. तेव्हा आपलं मन अजिबात स्थिर नसतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण स्वतःला कसं सावरायचं, ही पण एक कला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःला सावरण्यासाठी खूप मोठी ताकद लागते, शक्ती लागते. प्लस आपण एकदम खूप मोठ्या घटना बघितली, त्या घटनेतून चाललो आहे किंवा गेलो आहे, हे जरी असलं तरी त्या सिच्युएशनमध्ये स्वतःला कसं हँडल करायचं, स्वतःला कसं सावरायचं, ही पण खूप मोठी कला आहे आणि ती कला आपल्याला शिकायला हवी. ती ती परिस्थिती, ती ती घटना ती आपल्याला कला शिकवून देते. कधी कधी ती आपल्याला शिकवत पण असते, पण आपण शिकण्याच्या तयारीत नसतो. खूप लोकं आपल्या पृथ्वीवर असे आहेत की ज्यांना शिकण्याची म्हणजे हेच नसते, आवडच नसते किंवा त्यांना कमीपणा वाटतो की काय शिकायचं आहे. किंवा आपल्यापेक्षा वयाने लहान एखादी व्यक्ती तुम्हाला समजून सांगते. फॉर एक्झाम्पल, मी माझ्यापेक्षा काही मोठे लोकं आहेत वयाने, वयाने म्हणते, विचाराने नव्हे, तर त्या लोकांना जर मी काही गोष्टी समजून सांगितल्या तर त्यांना वाटतं की ही मुलगी का आम्हाला शहाणपणा शिकवते किंवा ही काल आलेली मुलगी आम्हाला काय शहाणपणा शिकवते, हिच्यापेक्षा आम्ही पावसाळे जास्त बघितलेत, उन्हाळे जास्त बघितलेत, हिवाळे जास्त बघितलेत, ही काय आम्हाला शहाणपणा शिकवते. सो असं होऊ शकतं अनेकदा. आणि ज्यांना गर्व पाळण्याची खूप आवड असते, हौस असते, ते लोकं तर हमखास ही गोष्ट बोलूनच जातात की तू काय आम्हाला शहाणपणा शिकवते, किंवा मग अशा पद्धतीने आपल्याला ट्रिगर करतील किंवा अशा पद्धतीने आपल्याशी भांडतील की आपल्याला तिथे कळूनच जातं की आपल्याला यांना काहीतरी चांगलं सांगण्याची खरोखर हे नाही आहे, आपली यांना गरज नाही आहे किंवा यांना चांगलं जाणून घ्यायचंच नाही आहे. किंवा फॉर एक्झाम्पल, समोरची व्यक्ती वयाने मोठी आहे, विचाराने नव्हे, वयाने मोठे आहे, पण ते घमंड पाळत आहे. आपण त्या व्यक्तीला जर सांगितलं की तुमचं इथे इथे चुकतं आहे, या या पॉईंटला चुकतं आहे आणि याच्यातून नुकसान होण्याची शक्यता आहे. दरवेळेसच मोठ्यांनी लहानांना समजून सांगणं गरजेचंच नाही आहे किंवा हे शक्यच नाही आहे. लहान लोकंसुद्धा अनेकदा काही पण आपलं शिकून जाऊ शकतात. माझ्यापेक्षा एक छोटासा लहान मुलगा आहे किंवा छोटीशी लहान मुलगी आहे, ती मला काहीतरी शिकवून जाऊ शकते, पण ते किती घ्यायचं किती नाही घ्यायचं ते आपल्या हातात असतं ना.
म्हणजे एखाद्या घटनेतून पण मी शिकू शकते की हां, या छोट्या मुलीने अशी हालचाल केली किंवा ही कृती केली, त्याच्यातून आपल्या लहानपणी तर आपल्याला काही जमलं नव्हतं किंवा काही सुचलं पण नव्हतं किंवा काही सुधारलं नव्हतं, पण ती छोटीशी मुलगी किंवा छोटासा मुलगा काहीतरी अशी कृती करून गेला, त्याच्यातून मला शिकायला भेटलं. दिवसभरामध्ये अशा घटना खूपच घडत असतात, त्याच्यातून आपण हजारो गोष्टी शिकू शकतो. पण ते घेण्याची पॉवरसुद्धा आपल्याकडे असायला पाहिजे, ग्रास्पिंग पॉवर. समजलं? सो हेच गोष्ट अशी आहे की <clears throat> काही लोक ना इतके घमंडी असतात, गर्विष्ठ असतात, म्हणजे वयाने मोठे, वयाने म्हणते फक्त मी, की त्यांना एखादी गोष्ट चांगली सांगितली, या या पॉईंटला तुम्ही चुकला आहात, नेक्स्ट टाईम तुम्ही असं करू नका, म्हणजे ज्याच्याने ही मानसिक हानी आहे समोरच्या व्यक्तीची किंवा आर्थिक हानी आहे, ही नाही ही होणारच नाही. तर त्या लोकांना काहीतरी कमीपणा वाटतो आणि ते लोक एकदम अंगावर धावून येतात. आणि मग त्यांचा जर ते खूपच खडूस असतील किंवा तुसडेपणाने वागत असतील तर एकदम अंगावर धावून येतात आणि मग इन्सल्ट करतात. मग त्यांना इन्सल्ट केल्याने म्हणजे थोडंसं सुख भेटतं, हां की मी ह्या व्यक्तीचा इन्सल्ट केला जे मला शहाणपणा शिकवत होते. शहाणपणा शिकवणे आणि एखादी चांगली गोष्ट समजून सांगणे किंवा त्यांना ती दर्शनीस आणून देणे म्हणतो आपण, निदर्शनास आणून देणे, यात खूप मोठा फरक आहे. शहाणपणा शिकवणे म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला येते पण तीच मी तुम्हाला समजून सांगते, असं असेल तर शहाणपणा शिकवणे it's okay, ते आम्ही ॲक्सेप्ट पण करू. पण त्या व्यक्तीला खरोखर ती गोष्ट जमली नाही आहे किंवा त्याच्यातून काहीतरी चुकीचं काहीतरी निष्पन्न होतं आहे किंवा चुकीची एखादे हे होतं आहे, घडणार आहे फ्युचरमध्ये, असं जर असेल तर आपण त्या पॉईंटला सांगून देणं खूप इम्पॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल, आत्ताच एक रिसेंटली घटना घडली डिसेंबरमध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये. आमच्या घरातली वृद्ध सदस्य एक्सपायर झाली. आता मी त्यांचं नातं नाव नाही घेते, नात्याचं नाव नाही घेते यासाठी, कारण की एक थर्ड पार्टी म्हणून मी तुमच्याशी त्या व्यक्तीला बघितलं तर त्यांच्या अनेक गोष्टी अशा होत्या ज्या त्यांनी स्वतःच्या हाताने ओढवून घेतल्या होत्या. मी एक नात्याचं नाव यासाठी घेत नाही आहे कारण की तुम्हीसुद्धा मला व्हिडिओमधून जाऊन म्हणताल की तू ते त्यांचे ते नातेवाईक होतीस म्हणून मग तू त्यांचीच साईड घेतलीस स्वाती, किंवा त्यांचीच तू बाजू घेतलेली आहेस. असं नको व्हायला म्हणून मी इतकंच सांगते की वृद्धापकाळाने आणि आजारपणामुळे त्या एक्सपायर झाल्या आणि आमच्या डोळ्यासमोरची घटना घडली. आणि तेव्हा खरोखर ही गोष्ट सांगते मी तुम्हाला की अशा संकटामध्ये आपल्याला साथ देण्यासाठी खरोखर कोणीच येत नाही, खरोखर कोणीच येत नाही. म्हणजे त्या व्यक्तीने इतर लोकांसाठी भरपूर कितीही केलेलं असेल, सोनं चांदी विकून पैसे इकट्ठा करून ते दुसऱ्या त्यांच्या कोणी रिलेटिव्हजला दिले असतील, ते सुद्धा रिलेटिव्ह आले नाही.
म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत, खूप अशा गोष्टी आहेत. तर ही जी महिला होती, वृद्ध महिला होती, ह्यांना मी अनेकदा सांगायचे की तुम्ही घास गिळताना त्यांच्या लहानपणी त्यांना कधीच कोणी सांगितलं नसेल किंवा त्यांच्या लहानपणी एवढं नॉलेज नव्हतंच की आत्ता आपल्याला जितकं शास्त्र कळतं किंवा आत्ता जितकं आपलं पुढारलेलं आहे सर्व, म्हणजे नॉलेज आपल्याला इकडून तिकडून नॉलेज आपण घेतच असतो, त्या काळात त्यांना कोणी सांगितलंच नसेल. तर मी त्यांना जेव्हा सांगते एखादी गोष्ट की तुम्ही एखादा घास चावताना तो व्यवस्थित चावून खावा, एकावर एक तुम्ही घास गिळलात तर ते तुमच्या अन्ननलिकेमध्ये अडकेल आणि मग तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे, त्याचं अपचन होईल. आणि तेच होत होतं. जेव्हा ही गोष्ट मी सांगायची जेवायला बसल्यानंतर, कारण त्या पॉईंटला तिथेच सांगणं गरजेचं आहे. तो व्यक्ती एक्सपायर झाल्यानंतर मी नाही सांगू शकत ना की तुम्ही नीट जेवत नव्हते, तुम्ही असं करत नव्हते, तुम्ही तसं करत नव्हते. नाही. जेव्हा ही गोष्ट माझ्या निदर्शनास आली, जेव्हा ही गोष्ट माझ्या लक्षात आली की तुम्ही अन्नपदार्थ खाताना ते एकावर एक गिळताय आणि त्याच्यातून तुमच्या अन्ननलिकेमध्ये तो घास अडकतोय आणि तुम्हाला अचानक उचक्या पण लागतायत, म्हणजे म्हणतो ना आपण ठसका लागणे किंवा उचक्या, असंही होतंय. तेव्हा जेव्हा मी त्या वृद्ध महिलेला सांगायचे तेव्हा तिची दुसरी नातेवाईक, नातेवाईकच म्हणते मी, नात्याचं नाव नाही घेते पण नातेवाईक म्हणते आत्ता उदाहरणासाठी, आणि ही रिअल गोष्ट आहे, सत्य घटना आहे ही. तर ती मला अडवायची, तू कोण लागून गेलंय, तू का सांगते किंवा असं. तेव्हा मला प्रचंड प्रमाणात त्रास व्हायचा मानसिक, की मला ही गोष्ट माहीत आहे, शास्त्रामध्ये आम्ही याचा अभ्यास केला, शाळेत असताना शास्त्र प्रत्येकाला असतं ना. आता ही व्यक्ती अडाणी होती, हिला माहीतच नव्हतं, कारण तिने कधीही शिक्षण घेतलंच नव्हतं, म्हणजे अगदी पहिली दुसरीसुद्धा नाही केलेली, कारण गावाकडे जन्म झाला आणि गावाकडे सर्व होतं. तर मी जेव्हा सांगायचे तेव्हा त्यांना ते नाही पटायचं. याला म्हणतात की गर्व आड येणे. हे मनाच्या कोपऱ्यात पहिल्या भागामध्ये हेच तुम्हाला सांगू इच्छिते मी, की जेव्हा आपल्याला शिकण्यासाठी संधी असते उपलब्ध तेव्हा आपण शिकून घ्यायला पाहिजे, नाहीतर आपलं लाँग लाईफ आपण स्वतः वाढवू शकतो. पण तुम्ही स्वतःच्या हाताने जेव्हा करून घेता तेव्हा ते अति भयानक असतं. तर तिला श्वास घ्यायला पण त्रास व्हायला लागायचा. मी जेव्हा सांगायचे की तुम्ही हा हा अन्नपदार्थ आहे, तुम्ही आरामात खावा, सावकाश खावा, घटाघटा पाणी पिऊ नका, बसून पाणी प्या. हे सर्वांना आहे, आत्ता मी तुम्हालाही सांगते हेच, कधीही उभं राहून पाणी पिऊ नका, शांतपणे बसा, आधी शांत तुम्ही शांत व्हा, पहिले रिलॅक्स व्हा, तुमचा श्वास तुम्ही शांत करा आणि मग तुम्ही पाणी प्या. घाई कसली आहे तुम्हाला? तुमच्या स्वतःच्या जीवापेक्षा तुम्हाला इतर गोष्टी इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला स्वतःचा जीव पहिले प्यारा आहे?
कारण की आपण म्हणतो ना, सर सलामत तो पगडी 50, अशा पद्धतीने ना तुमचं आज आयुष्य तुमच्या हातात आहे, तर तुम्ही त्याला कसं सावरायचं हे तुमच्या हातात आहे. मग ते बाह्य स्वरूपातलं असू दे किंवा अंतर्स्वरूपातलं असू देत. अंतर्स्वरूपातलं म्हणजे हेच आपल्या मनाला पीडा होणार नाही, त्रास होणार नाही, अशा गोष्टी सहनच करू नका. आपल्यावर अन्याय होत असेल तर तिथेच फाईट करायला सुरुवात करा. फाईट तीही चांगल्या भाषेमध्ये. समोरचा व्यक्ती चुकीत असेल त्याला त्या पॉईंटला समजून देणं खूप इम्पॉर्टंट आहे. दरवेळेस अन्याय सहन करत बसले, सहनशक्ती खूप आहे, तुझ्यामध्ये सहनशक्ती खूप आहे बरं का, तो अन्याय सहन करतो म्हणून हे खूप मोठा त्यांनी पुरस्कार दिला आहे, असं नसतं ना. तुम्ही तिथल्या तिथे सडेतोड उत्तर देणं, मनाने खंबीर बनणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर हीच गोष्ट होती की त्या वृद्ध व्यक्तीला मी नेहमी सांगायचे की तुम्ही हळूहळू खावा, तुम्ही हळूहळू खावा. आणि घशामध्ये अनेकदा अन्नकण अडकतात आपल्या, ते आपल्यालाही कळत नाही, अनेकदा आपल्याला नाही कळत. मग हीच गोष्ट जेव्हा डॉक्टर सांगतात तेव्हा मात्र सगळे विश्वास ठेवतात. पण आम्ही जे शास्त्रात वाचलेलं होतं, आम्ही त्याच्यावर अभ्यास करत होतो, ते काय म्हणजे असेच हवेत गोळीबार करत होतो का? नाही, आम्ही जे सांगत होतो ते अगदी खरोखर होतं आणि त्याच्यामुळे तिला अनेकदा त्रास पण झालेला होता. आणि अन्न न पचल्यामुळे खूप गोष्टी झाल्या आणि त्यांचं मग निधन झालं. तर हे सांगू इच्छिते की तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या हातामध्ये. जर तुम्हाला एखादी गोष्ट एखादी व्यक्ती सांगतीये चांगल्या भाषेमध्ये, प्रेमाने सांगते, तर त्याला ॲक्सेप्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. नाही तर आपण स्वतःच कुऱ्हाड घेतली आणि स्वतःच्याच पायावर मारून घेतलोय, असंच नाही का झालं ते? तर फ्रेंड्स, आजचा टॉपिक मी जो घेतला होता मनाच्या कोपऱ्यात भाग नंबर 1, तर या विषयावर मी बोलले. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की सांगू शकता. मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर पण देते, त्याच्यामध्ये सुद्धा विषयाला धरून आणि आपल्या मालिकेच्या विषयाला धरूनच असायला पाहिजे, तर कुठले मेसेज नाही यायला पाहिजे. तुमच्याही मनात काय असे प्रश्न असतील किंवा काही असं तुम्हाला सांगावं असं वाटत असेल, तुम्ही मला नक्की सांगू शकता. तुमचाही विषय घेण्यात येईल. जर तुम्हाला नाव नसेल सांगायचं तर तुमचं नाव पण नाही घेतलं जाणार, पण तो विषय मात्र घेतला जाईल. तर तुम्ही मला डिटेलमध्ये लिहून पाठवू शकता. तसंच ईमेल ID पण देत आहे, व्हॉट्सअप नंबर पण देत आहे. तुम्ही आरामात तुमचा मेसेज मला पाठवू शकता. मी आपल्या मालिकेमध्ये घेईलच, प्लस माझे अनुभव तुम्ही मांडणारच आहे ऑब्व्हियसली. पण तुमचेही काय अनुभव तुम्हाला सांगायचे असतील, नावासकट किंवा नाव न घेता, दोन्ही पद्धतीने तुम्ही मला सांगताल तसं आपण आपल्या मनाच्या कोपऱ्यात या मालिकेमध्ये नक्कीच घेणार आहोत. तोपर्यंत मी स्वाती बन्नी भेटूया पुढच्या भागामध्ये मनाच्या कोपऱ्यात. माझी ही व्हिडिओ, माझे हा माझी ही मालिका आणि भाग नंबर 1 हे नक्की ऐका. पुढचे भाग पण येणारच आहेत. तोपर्यंत तुम्हाला माझा हा विषय कसा वाटला, मी जे पण मुद्दे मांडले ते तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. ओके. आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत राहू द्या. चॅनलवर खूप सारे व्हिडिओज आहेत माझे, यापूर्वीसुद्धा मी अनेक वर्षांपासून करते आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अनेक विषय मी मांडलेले आहेत, पण ही आपली जी मालिका आहे ही नवीन सुरू झालेली आहे. तर हा भाग नंबर 1 होता. ओके, मी स्वाती बन्नी, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.